चालू मध्ये झाल्यामुळे ते तिघं पण खाली पडली गाडीवर ना, जरा दोघांना लागले. मम्मी लागले की खर्च.
मी मागं अशी हाय अशी पडली, पप्पा असं आणि सामान सगळं असं पडलं.
तदेव विद्याबलं दैव वस्त्र वस्त्रां.
तर काय आता रांगोळी काढायला सुरू आहे. सो चांगली सत्यनारायणची पूजा पार पडली, घर प्रवेश झाला.
जाऊ दे बरं.
आता बसले बघा मस्त पाय कट्टा पाय. So hello guys, welcome, good morning and कसं काय. चला गाईज, मम्मी काय करायला तुम्हाला दाखवतो. आमची तयारी जोरात सुरू आहे बघा. शनिवार असल्यामुळे आम्ही एक प्लॅन केलं, म्हणजे मम्मीने प्लॅन केलं की चपाती भाजी वगैरे काहीच नको, आज सगळ्यांना शाबू आवडते तर जास्त शाबू करून घेऊन जाऊ म्हणजे.
आवडतं नाही, आता उपास होता ना, तर वेगवेगळं कुठं करायचं.
तेच की, आणि घाई आहे ना.
हे घाई
सो आज आम्ही चाललोय शेतावर, कारण की घराची आपली पूजा आहे, सत्यनारायणची पूजा ठेवणार आहे. मी आता मम्मीकडनं शाबू पण घेऊन आले. तसंच खायचं होता पण मम्मी म्हणली थोडं थोडं खाऊन टाका इथंच, मग फास्ट जायचं. वा, हा शिरा पण दिला, वा वा वा. आणि नैवेद्यला शिरा पण केला आज नैवेद्यला. सो शिरा पण आहे. तर आमची घाई लई सुरू आहे, तेव्हा आम्ही लवकर जातो आणि तुम्हाला दाखवतो. सगळ्यांची तयारी सुरू आहे, तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो. चला.
अन्न पण पडलं जोरात, गुडघ्यावर लागलं.
तर गाईज बघा, मम्मी पप्पा आणि अतुल.
मम्मी मागं अशी हाय अशी पडली, पप्पा असं आणि सामान सगळं असं पडलं अंगावर.
तर हे तिघजण येत होते आणि गाडी एकदम पुढचं चाक ब्लॉक झालं, ड्रम चाकाचा, आणि तिघं पण पडले.
हा ड्रम.
गाडी तिथंच लावली आणि ह्याने ऑटोनं आल्या.
नशीब चांगलं हायवेला वगैरे झालं नाही तसं. आत गल्लीत पडल्यामुळे काय वाटलं नाही.
हायवेला झाला असं अवघड झाला असं, गाड्या बिड्या असतात. कुठं लागलं तुम्हाला बाबा?
गुडघ्याला
तुमच्या गुडघ्याला लागलं? खर्च
तो पाय घावते ना ते पहिला पडल्या पडल्या गुडघ्याला घावते.
बघू, फाटली का पॅन्ट?
फाटली नाही,
वाचली की पॅन्ट फाटली
दिसत नव्हतं, वर येत नाही ना दाखवलं.
नाही, दिसत नाही पॅन्ट. हळद लावलेला त्या डिक्कीत हळद आहे बाया. तर हे सगळं सामान आणून ठेवले, भटजी यायला लागलेत. कुठं लागलं भाऊ? लागली की खर्चटली. चांगलं गुडघ्यावर सापडला काय? अरे देवा, काय ना काय. विहान काय झालं पप्पाला बाबाला? तर काय आता रांगोळी काढायला सुरू आहे, दोघी जण रांगोळी काढायला बघा. आता तयारी भटजी आहे ना, त्यामुळे सगळी तयारी करायला आम्ही.
आणि परत दूध आणि परत आणि हे मी पडलो गाडी आपली
सियाची तयारी बघा कसं सुरू आहे. काय काढायला, नेल पॉलिश लावा लागल्या. अरे अरे देवा, हे बघा. अरे भाई बघ, ते बघ कुठं लावले तिने, दाखव. अगं नेल पॉलिश लावले डोक्याला, ते बघ कशी लावा लागल्या. आणि मध्ये आधी केसाला हात लावत्या तर सगळं हाताचं पुसलं.
तुला आबा की मला हात आला, तू बघतच नाही माझ्या हाला.
आता केसाला हात लावू नको, डोळ्यावर आलं तर येऊ दे.
हा तो पायाला हात झाला की माझ्या
लावत्या की मम्मी, थांब, कशाला घाई करायला. हे लावत बसले.
बाबाला विचार कुठे.
होळी झालेलं आहे काढून. तर शाबू खायला या गाईज. तर आम्ही आता शाबू खायला बसलोय. सगळेजण शाबू घेतला हातात, मम्मीने दिला आल्याला. तिथं नाश्ता केला नव्हता, थोडं थोडं केलता. तर इथं आता बसल्या बघा मस्त पाय कट्टा पाय. मी तिथं बसतो बाबा पायरीवर, मजा येते. फार्म हाऊसवर आलो आणि आल्यानंतर आता जस्ट आम्ही सगळं सामानावर ठेवलं, शाबू खिचडी खाल्ली सगळे मिळून. आणि आता आम्ही निघतोय, कारण की निघलो नसतो पण येताना तिघंजण ह्यांनी पडल्यात. म्हणजे गाडीचं पुढचं चाक असते ना, ते अचानकच ब्लॉक झालं, ब्रेक आताच अडकला आणि ती गाडी हलनच नाही चाक.
तर एकदम चालूमध्ये झाल्यामुळे ते तिघं पण खाली पडली गाडीवर ना. जरा दोघांना लागले, मम्मी लागलं नाही, अतुलला आणि पप्पा लागलं गुडघ्याला. सो मग गाडी तशीच उचलू उचलू पुढं साकाल धरून धरून त्यांनी साईडला लावली रस्त्याच्या आणि आले रिक्षा करून, कारण की इथं भटजी येणार होते, पण अजून आले नाहीत भटजी, आता येतील. तर आता मी आणि अतुल परत चाललोय गाडीवर ना, ती गाडी घ्यायला. ती गाडी बघतो कसं कसं तिथं दुरुस्तीला टाकतो, नाहीतर ते ब्रेक तोडून घेऊन येतो. म्हणजे ब्रेक जर निघला हातानं मग घेऊन येतो. सो चला, कुठं नाही तर कोणतं उचलून न्यायची, मध्येच लावल्या जायला. चला गाईज, आता आम्ही आलो. काय काय झाले तुम्हाला दाखवतो. गाडीचा हा ब्रेक असते ना, हा ब्रेक ह्याच्या आतली ते गोल असते ते तुटलेलं आणि लाईनिंग, हां ह्याच्यामुळे काय काय फॉल्ट नुकसान झाले बघा. हे तुटले, हे तुटलं, पाईप चिपली बघा. एवढं झालं एका गाडीत हो पडण्यानं, दगडावर पडलं त्यामुळे एवढं सगळं तुटलं, हे क्रॅचेस वगैरे सगळं. आता पूजा सुरू होणार आहे आणि विहान आणि सियाला आम्ही काय घातलं बघा, जय महाकाल. दोघांना सेम टू सेम कपडे घातले. आगमन झाले भटजींचं पूजेसाठी आणि आता आम्ही सगळ्यांची तयारी पण झाल्या.
देवंता कशा
गृहप्रवेश सुरू आहे.
जावा पोरीकडे तोंड कर. तदैव लग्नं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव तदैव विद्याबलं दैव सर्वोपचारार्थे आहे ना, सर्वोपचारार्थे वस्त्र वस्त्रार्थे चंद्रमामी.
मग चारी बाजूला घराच्या पडते. हा, जाऊ दे वर आता.
सो गाईज, आता हे नैवेद्य सगळीकडं चिडका लावले घराच्या पूर्ण पाचची चारी बाजूने. सो गाईज, पूजा आता संपन्न झाल्या. सो फायनली पूजा झाली आणि गृहप्रवेश पण झाला. आता सगळेजण प्रसाद घेणार. भटजी पण गेले आता जस्ट. गाईज, आता आम्ही सगळेजण प्रसाद खात बसलोय. पूजा झाली आणि घरच्या घरी मस्त पूजा झाली. आता जेवतोय आम्ही. इकडे पप्पा
ये इकडं, व्हिडिओ करायचा आहे.
हे बघा गाईज, विहान झोपत न उठलाय आणि गाणं म्हणाले, मौका मिले कधी कधी बटर पदी नाचर यदी. सो गाईज, तर मस्तपैकी पूजा पार पडली आपली. आज मी माझा चेहरा नाही दाखवणार, कारण की मी लई काळा पडलोय उन्हानं गावातल्या वातावरणाच्या.
आजी माता स्वागत करते.
ए फुलाने स्वागत करायला. सो चांगली सत्यनारायणची पूजा पार पडली, घर प्रवेश झाला.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं पण असे.